विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होण्यापूर्वीचा आज शेवटचा रविवार आहे. त्यामुळे साहजिकच आजचा दिवस प्रचाराचा सुपर संडे असणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कंबर कसली आहे. याचाच भाग म्हणून सर्वच पक्षांचे मातब्बर नेते आज प्रचारासाठी मैदानामध्ये आहेत. जाणून घेऊयात कोणत्या नेत्याच्या प्रचार सभा होणार आहेत, पाहू. तर Amit Shah आंची गडचिरोलीमध्ये एक आणि नागपूरमध्ये 2 सभा होतील. प्रियंका गांधींची गडचिरोलीमध्ये एक आणि नागपूरमध्ये रोड शो पार पडेल. योगी आदित्यनाथ यांची कोल्हापूर, पुणे, साताऱ्यामध्ये सभा होणार आहे. एकनाथ शिंदेंची नंदुरबार आणि धुळ्यामध्ये सभा आयोजित करण्यात आली आहे. फडणवीसांचा स्वतःच्या मतदारसंघात रोड शो असणार आहे. तर अजित पवारांचा गावभेट कार्यक्रम आणि 2 सभा पार पडतील. तर Uddhav Thackeray ंची सातारा आणि mumbai मध्ये सभा आयोजित करण्यात आली आहे. Sharad Pawar आंची पुण्यात 3 आणि सोलापूरमध्ये 1 सभा होईल. तर गडकरींची mumbai मध्ये, ठाण्यात प्रत्येकी 2 आणि नगरमध्ये 1 सभा आयोजित करण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराचा हा सुपर संडे आहे.
Zee 24 taas.